श्री स्वामी समर्थ. अळवणी बुवांची गोष्ट. एक अळवणी बुवा बडोद्यास राहत होते. हे जगन्नाथास गेले असता त्यांच्याबरोबर असलेल्या मनुष्यांना ताप आल्यामुळे बाजारातून शिधा आणण्याचे सामर्थ्य कोणासही राहिले नाही. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज यांनी प्रकट होऊन कटीवर हात ठेवून हात ठेवून बुवां बुवांपुढे उभे राहिले. बुवांनी ती तेजपुंज मूर्ती पाहून जरी त्यांना ताप आला होता तरी ते खडबडून उठले व त्यांनी महाराजांस साष्टांग नमस्कार घालून हात जोडून हात जोडून संस्कृत भाषेत महाराजांची पुष्कळ स्तुती केली व आपण कोठे असता म्हणून विचारले. तेव्हा महाराज म्हणाले, सर्व स्थाने आमचीच आहेत, असे म्हणत दिसेनासे झाले. हे पाहून बुवांस पुढे बुवांस मोठे आश्चर्य वाटले आणि पाहतात तो पलीकडच्या बाजूस पक्वान्नांनी भरलेली पात्रे त्यांच्या दृष्टीस पडली. त्यांना मोठी धन्यता वाटून मग शिष्यांसह भोजन केले आणि फिरत फिरत ते काही दिवसाने अक्कलकोटास आले व जगन्नाथास पाहिलेली ती मूर्ती हीच अशी ओळख पटताच मग काय विचारता, त्यांना प्रेम आवरेना. साष्टांग नमस्कार करून काही दिवस महाराजांची सेवा यथाशक्ती करून आपली झाली झालेली हकीकत सर्व सेवेकरांस सांगितली व अशी ही अनुभूती अशी ही अनुभूती महाराज श्री स्वामी समर्थ महाराजांची बुवांना आली. तसेच रामशास्त्रींना कार्तिक स्वामींचे दर्शन श्री स्वामी महाराजांच्या रूपात. अक्कलकोटातून काही मंडळी कार्तिक स्वामींच्या दर्शनास निघाली. त्यात रामशास्त्री सेवेकरी यांच्याही मनात जाण्याचे आले. मग ते महाराजांजवळ आज्ञा मागण्याकरता गेले. ते ऐकून महाराज म्हणाले, जाऊ नको. रामशास्त्रींना जरा वाईट वाटले. बाबा सबनीसांनी आज्ञाभंग करून जाऊ नये म्हणून सांगितले. रामशास्त्री गेले नाहीत, परंतु मनात कार्तिक स्वामींच्या दर्शनाची तळमळ राहिली. पुढे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी रामशास्त्री स्नानसंध्या करून स्वामी दर्शनास गेले. त्यावेळी पुष्कळ मंडळी दर्शनाकरता बसली होती बसली होती. महाराजांची मंगलारती झाल्यावर महाराज उभे राहिले. सहा तोंड वगैरे कार्तिक स्वामींच्या रूपाने रामशास्त्रींना दर्शन दिले. असे दर्शन होताच रामशास्त्री महद आश्चर्य रामशास्त्रींना महद आश्चर्य वाटले व व त्यांनी चकित होऊन ते स्तुती करू लागले. हे दत्तमूर्ती भगवान, आपण प्रत्यक्ष बोलते चालते सगुण निर्गुण ईश्वर एकच निश्चयात्मक आहात. परंतु आम्ही अज्ञानी असल्याकारणाने आपल्या स्वरूपास जाणत नाही. तथापि आपल्या दयारूप व करुणामय स्वभावाने आमचे हित होत आहे. पदरात प्रचितीचे भरपूर माप पडल्यावर आमचे डोळे उघडतात आणि खात्री होते. अशी ही रामशास्त्रींना श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.